श्री राम राम राम, श्री राम राम राम.
सध्या संपूर्ण भारतातील वातावरण हे राममय झालंय. या ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षी होत आहोत. या रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र निर्माण कार्यासाठी आपल्याला खारीचा वाटा उचलण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे नाशिकमधील एक्सक्लुझिव्ह शॉपिंग मॉल बाफना यांनी. होय, उत्कृष्टता, पारदर्शकता, योग्यता या त्रिसूत्रामुळे बाफना बाजारने लोकांची विश्वासार्हता जपली आहे. त्यामुळेच आपल्या सन्माननीय ग्राहकांना राम जन्मभूमीसाठी देणगी देता यावी यासाठी विशेष स्कीम बाफना बाजारने सुरू केली आहे. या स्कीम अंतर्गत तुम्ही खरेदी केलेल्या मालावरती तुम्हाला संपूर्ण डिस्काउंट तर मिळणारच आहे, त्याचबरोबर बिलाच्या रकमेवर मॉलच्या नफ्यातून दोन टक्के अतिरिक्त रक्कम ग्राहकांच्या नावाने त्यांच्याच मोबाईलवरून क्यू आर कोड स्कॅन करून देणगी म्हणून जमा होणार आहे. ही संधी वीस जानेवारी ते पंचवीस जानेवारी पर्यंत उपलब्ध असणार आहे. नागरिकांनी या संधीचा फायदा घेत डोनेशनमध्ये खारीचा वाटा उचलत मोठं पुण्य कमवलंय अशी भावना व्यक्त केली आहे.
अ, मंदिरासाठी जी देणगी देण्याची जी योजना आली की ज्या याच्या बिलाच्या दोन टक्के रक्कम जी ग्राहकांचं जे बिल होणार आहे त्यातून मंदिराला ती दान म्हणून जाणार आहे आणि ती विशेष म्हणजे ग्राहकाच्या अ, अकाउंटवरून जाणार आहे. त्यामुळे प्रत्येक माणसाला ते आपण मंदिरासाठी काहीतरी केलं किंवा काहीतरी हातभार लावला हे एक समाधान मिळणार आहे.
त्यांच्या नफ्यामधून आम्हाला डिस्काउंट देऊन ते राम मंदिरासाठी आमच्याकडून योगदान त्यांच्याकडे जातंय आणि आम्हाला ते पुण्य करण्याचं त्यांच्याकडून एक संधी मिळते मला पुण्य करण्याची.
तुम्ही आपण इथून किराणा भरतो तर किराणा भरल्यानंतर आपल्यातलं एक रुपया पैकी आपण जे काही बिल बनवू त्यातले दोन टक्के श्रीरामाच्या मंदिरामध्ये जाणार आहेत. तर बाफना शेठनी ही योजना नाशिकच्या ग्राहकांसाठी आणलेली आहे. तर त्यांच्या या योगदानातून ते पण पुण्य कमवतील आणि आपणही पुण्य कमवू.
बाफना बाजार एक्सक्लुझिव्ह शॉपिंग मॉल हे पंचवटी परिसरातील एक नावाजलेले आणि विश्वासार्हता जपलेले एक नाव. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या माध्यमातून गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार प्रोडक्ट्स असे होलसेल आणि रिटेलमध्ये उपलब्ध आहेत. ड्रायफ्रूट, किचन वेअर, मसाले, डाळी तसेच अप्रतिम अशी ब्रँडेड वस्तूंवर सत्तर टक्केपर्यंत डिस्काउंट आहे. ऑफर, स्कीम आणि नवनवीन अनोख्या योजना बाफना बाजार नेहमीच ग्राहकांसाठी आणत असते. वीस हजार पेक्षा जास्त उत्पादने, स्वतंत्र पार्किंग असलेले हे भव्य दालनामध्ये खरेदी करणे हा नाशिककरांसाठी आनंदाचा अनुभव आहे. ग्राहकांसाठी वार्षिक बोनस पॉइंट्स, हमखास बक्षीस, याचबरोबर डेली लकी ड्रॉ असे फायदेकारक स्कीम देखील राबवले जातात. याचाच एक भाग म्हणून स्वतःच्या नफ्यातील काही हिस्सा ग्राहकांच्या नावाने डोनेट करता यावा म्हणून ही स्पेशल स्कीम राबविली जात आहे. याबाबत संचालक संजय बाफना यांनी माहिती दिली.
श्री प्रभू रामचंद्र जन्मभूमीसाठी आपल्या नाशिकमधून काहीतरी योगदान व्हावा या हिशोबाने एक मी अनोखी थोडीशी स्कीम चालू केली आहे की कस्टमरनी जी खरेदी केलेली आहे त्या खरेदीच्या याच्यातून जे माझा नफा आहे त्या नफ्यातून मी दोन टक्के ही रक्कम मी वजा करून कस्टमरकडून घेणार आणि उरलेली रक्कम ही कस्टमरने स्वतःच्या मोबाईलवरून राम जन्मभूमीच्या क्यू आर कोडवर त्यांनी ती पासआउट करायची. आज सकाळपासून मी जी स्कीम चालू केली, योजना चालू केली आहे, त्याला प्रतिसाद बी चांगला आहे आणि कस्टमर बी खुश आहे. त्यांचा एक रुपया बी लॉस न होता ही स्कीम चालू आहे.
स्क्रीनवर दिसत असलेल्या फोन नंबरवर संपर्क करून ग्राहकांनी जरूर या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन बाफना बाजारचे संचालक हितेश बाफना आणि संजय बाफना यांनी केले आहे. तेव्हा नाशिककरांनो, वाट कसली बघताय? जरूर या सुवर्ण संधीचा फायदा घ्या आणि श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र उभारण्याच्या कार्यासाठी खारीचा वाटा उचला. Vedh News, Nashik.